नमस्कार मित्रांनो, मी अजय चव्हाण आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या या युट्यूबच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Mi Borivalikar. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कुठे आलो आहोत ते. तर हो मित्रांनो, आज आपण मुंबई सेंट्रलमध्ये असलेल्या सर्वात मोठ्या आगमन सोहळ्यासाठी आलो आहोत. अर्थातच मुंबई सेंट्रलच्या राजाच्या आगमन सोहळ्यासाठी आपण आलेलो आहोत. तर मुंबई सेंट्रलच्या राजाच्या आगमन सोहळ्याबद्दल मी तुम्हाला काय सांगू, सांगण्यापेक्षा चला माझ्याबरोबर या आगमन सोहळ्याला. चला.
खूप मस्त वाटतंय, म्हणजे असं वाटतंय की सोन्याचे दिवस जवळ येत आहेत.
जवळ येत आहेत म्हणजे उद्यापासूनच आपल्या गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. मग आज आपले बाप्पा मंडपात येऊन विराजमान होणार आहेत. मग फुल तयारी,
हो.
Excitement.
Excitement level is on high.
या.
चला तर मग.
चला.
चला.
Please subscribe सावरकरांनी संस्थापित केलेलं हे मंडळ आमचं Belasis Road BITचा गणेशोत्सव मंडळ यंदा 96 वर्षे स्थापन करत आहे. 100 वर्षाच्या वाटचालीकडे पुढे पुढे चाललेलं आहे. बाप्पाच्या आशीर्वादाने असंच कार्यरत कार्य राहो ही आमची बाप्पाच्या प्रार्थना. मुंबई सेंट्रलच्या राजाचा विजय असो.
तर मित्रांनो, हा आहे मेन रोड, हा आहे ST depot आणि इथे Belasis Road BIT Chawl. हा रस्ता बघा कसा रिकामा दिसतोय आणि थोड्याच वेळात बाप्पा आता बाहेर येणार आहेत आणि या रस्त्याचा नजारा चेंज होणार आहे. मित्रांनो, इथे महिला वर्ग सुद्धा मागे नाहीये. अक्षरशः चिमुकल्यांमध्ये जोश, उत्साह, आनंद अगदी गगनाला भिडलेला आहे. हे बघा कसे पारंपरिक वेशात इथे नटून आलेले आहेत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भाविकांचा आनंद अगदी गगनाला भिडलेला आहे, कारण का एक वर्ष ज्या क्षणाची वाट बघितली आहे तो क्षण आज आलेला आहे. मुंबई सेंट्रलच्या राजाचं आगमन. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की बाप्पा जेव्हा इथे बाहेर रस्त्यावरती येतील त्यावेळेला रस्त्याची परिस्थिती काहीतरी वेगळीच होणार आहे. बाप्पा आलेले आहेत, अक्षरशः रोड क्लोज, राजाचं आगमन एकदम थाटामाटात. मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच मसुब यांचं पण वाटा मोलाचा आहे. अक्षरशः ट्रॅफिक वरती चांगलं नियंत्रण मिळवलेलं आहे, त्यांचं सुद्धा सहकार्य दिलंय त्यांनी या बाप्पाच्या आगमनाच्या मिरवणुकीसाठी. मोया.
या बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये ना मला एक खासियत अशी दिसते की ते पुरुष वर्गांपेक्षा ना इथे महिला वर्ग जरा जास्तच दिसतोय, जास्तच प्रमाणात आलेला आहे. म्हणजे हा उत्साह आहे आणि हे प्रेम आहे, प्रेम. एक वर्षाची जी आतुरता होती आगमनाची, एक वर्षापासून ती जी आतुरता होती ती आता कुठेतरी बाहेर पडते मित्रांनो. तरी ते पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांची पळापळ सुरू झालेली आहे आणि इथे मात्र उत्साह कमी होताना दिसत नाहीये.
नमस्कार, मुंबई सेंट्रलच्या राजाचं 96 वर्ष चालू होत आहे. आता आम्ही 100व्या वर्षाकडे पदार्पण करत आहोत. आम्हाला खूप आनंद होतोय, खूप म्हणजे खूप आनंद होतोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मुंबई सेंट्रलच्या राजाचा.
तर मित्रांनो हे बघा, हे आमचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि बाप्पा इथे आलेला आहे. आणि जेव्हा बाप्पा या प्रवेशद्वारामधनं आतमध्ये येतात त्यावेळेला जो सोहळा असतो तो अगदी बघण्यासारखा असतो.
तर मित्रांनो, हा सोहळा बघण्यासाठी इथे जमलेल्या गणेश भक्तांची गर्दी बघा. ही श्रद्धा आहे, ही आतुरता होती जी एका वर्षापासून बाप्पाच्या आगमनाची.
मंगल मूर्ती मुंबई सेंट्रलच्या राजाचा, अरे ही शान कोणाची, अरे ही गर्दी कोणाची? बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर बाबा की, भारत माते की, शिवाजी महाराज की, बोल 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 बजरंग बली की.
नमस्कार. आज आपल्या इथे मुंबई सेंट्रलच्या राजाचं Belasis Road BITचा सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ मुंबई सेंट्रलचा राजा वर्ष 96 याचा दिमाखात आगमन सोहळा चालू आहे आणि जमलेल्या सगळ्या भाविकांना मी विनंती करेल, हा गणेशोत्सव तसाच आनंदाने उत्साहाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना माझ्यातर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सर्वांना नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Belasis Road BIDचा सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ मुंबई सेंट्रलचा राजा. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. धन्यवाद.
जगेल तर हिंदू म्हणूनच आणि मरेल तर हिंदू म्हणूनच या घोषवाक्याने महाराष्ट्राचा पहिला हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा Belasis Road BITचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा आमच्या हक्काचा मुंबई सेंट्रलचा राजा याच्या या डौलानं या मुंबई सेंट्रल मुंबई क्रमांक 8 या नगरीत जरीवाला संकुलमध्ये मोठ्या डौलानं आज आगमन होत आहे. फार मोठा हर्षोल्लास अख्ख्या मुंबईमध्ये हा साजरा गणेशोत्सव होत आहे आणि या निमित्तानं आम्ही मुंबई सेंट्रलच्या राजाचं मनापासून स्वागत करतो. बोला गणपती बाप्पा, मुंबई सेंट्रलच्या राजाचा. या शुभेच्छा देऊन येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सर्व मंगलमय हो अशी या मुंबई सेंट्रलच्या राजाचरणी आम्ही मनपूर्वक प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा
मोरया. Belasis Road मुंबई सेंट्रलचा राजा ह्याला 96 वर्ष पूर्ण झाली. आज मुंबई सेंट्रलच्या राजाचं आगमन आहे, म्हणून आपण सगळे मुंबई सेंट्रलच्या राजाचा खूप आनंद आहोत.
खूप आनंदात आहोत.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
प्रथमतः सर्व गणेश भक्तांना हार्दिक स्वागत. आज आपला बाप्पाचं आगमन होत आहे आपल्या BIT चाळीमध्ये आणि हे आगमन पूर्ण म्हणजे बोला ना मुंबई 8मध्ये तरी सर्वात मोठं असेल आणि आपल्याला ते पारितोषिकसुद्धा भेटलेले आहे नागपाडा पोलीस स्टेशनकडून. तरी आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही BITमध्ये राहतो आणि आम्हाला एवढं मोठं पारितोषिक भेटलं आहे. तरी सर्व गणेश भक्तांना हार्दिक स्वागत.
नाही, तसं तर आमची पुढे 100 वर्षाकडे वाटचाल आहे व त्यासाठी मंडळाचे सगळे कार्यकर्ते चांगली तयारी करतायत व हळूहळू आम्ही असे नवीन उपक्रम 100 वर्षापर्यंत आम्ही हळूहळू घेऊन जाऊ व 100 शतक महोत्सव आम्ही खूप जल्लोषात व पूर्ण मुंबईमध्ये सर्वात चांगला व छान आम्ही साजरा करू.
BIT चाळीतील तमाम नागरिकांना शुभेच्छा गणपतीबद्दल आणि सगळ्यांना नमस्कार. आपल्या ह्या मंडळाला 96 वर्ष झालेलं आहे, 96 वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि आता त्या गणपतीचा इथे आगमन सोहळा अतिशय उत्साहात आणि जल्लोषात इथे साजरा होणार आहे. आणि 96व्या वर्षानंतर 4 वर्षानंतर 100 वर्षाच्याकडे आतुरतेने लोक वाट पाहत आहेत आणि याच्यापेक्षा वेगळा जल्लोष आणि वेगळं काहीतरी तुम्हाला बघायला भेटणार आहे. बोला गणपती बाप्पा मोरया.
आज आमच्या गणपतीचं आगमन आहे, मुंबई सेंट्रलच्या राजाचं आता होत आहे.
आणि असेच 10 दिवस भरपूर जल्लोषात आम्ही हे करणार आहोत.
तो आनंद मला आत्तापासूनच दिसतोय.
हो हो, भरपूर.
<laughs> तुम्ही एकदम आनंदात, मगाशी पण बघितलं, अगदी पुरेपूर आनंद घेतला तुम्ही मिरवणुकीमध्ये.
हो. हो हो, छान छान.
आता पुढचे 10 दिवस एकदम जल्लोषात मस्त धमाल मस्ती होणार आहे.
तुम्ही पण या, आमच्या बरोबर सहभागी व्हा.
पुरुषांच्या बरोबरीने हे महिला मंडळ सुद्धा आहे, अगदी जल्लोषात बाप्पाच्या आगमनासाठी होतं. आणि तुम्हाला सांगतो ना, या वर्षीच्या आगमनाची खासियत म्हणजे अशी होती की पुरुषांपेक्षा इथे महिलांची संख्या जास्त होती. तर ताई, तुला तुझं मनोगत व्यक्त करायचंय, बोल ना.
आज आमचं बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि 10 दिवस इकडे पुन्हा जल्लोष होणार आहे. तुम्हाला बाप्पाला भेट द्यायची असेल तर नक्की या.
कुठे यायचं?
मुंबई सेंट्रल BIT Chawl,
कुठली पण Belasis Road.
Belasis Road.
Thank you. तर बोला गणपती बाप्पा.
मोरया.
इथे बच्चे कंपनी सुद्धा आली आहे, तर यांना सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
आमचे गणपती आलेले आहेत, त्यांचा आता आम्ही खूप वेळापासून आम्ही वाट बघत होतो, तो क्षण आता आलेला आहे. गणपती बाप्पा! आणि आम्हाला खूप छानही वाटत आहे.
बाप्पा आमच्या मंडपाच्या प्रवेशद्वारावरती आलेला आहे आणि आता या बाप्पाला आतमध्ये कसं आणायचं त्याचं नियोजन होतं इथे, कारण का काही झालं तरी बाप्पाला उचलून ह्या ट्रॉलीवरनं उतरवावं लागणार आहे. तर त्यासाठी इथे स्ट्रॅटेजी प्लॅनिंग होते बघा मंडळाच्या कार्यकर्त्यांतर्फे.
नमस्कार. आज आपल्या मुंबई सेंट्रलच्या राजाचं 96व्या वर्षामध्ये पदार्पण होऊन वाजत गाजत आपली मूर्ती आपल्या श्रीच्या मंडपात आलेली आहे. तरी सर्व भाविकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल मी सर्व रहिवासी भाविकांचे मनापासून आभार मानतो आणि अशीच उत्सवामधील पूर्ण उत्सवात मंडळात सहकार्य करावे ही मी सर्व भाविकांकडून अपेक्षा करतो.
बाप्पा बाप्पा मोरया. Belasis Road BIDचा सार्वजनिक श्री गणेश मंडळ, वर्ष 96, मुंबई सेंट्रलचा राजा. आज आम्हाला अभिमान आहे की आमच्या मंडळाची स्थापना एका महापुरुषाने केली होती. ते महापुरुष म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. या महापुरुषाने आमच्या मंडळाची स्थापना केली. आज वर्ष 96 आहे. आज आमच्या बाप्पाचं, मुंबई सेंट्रल राजाचं थाटामाटात या ठिकाणी आगमन सोहळा पार पाडलेला आहे आणि सर्वांनी वर्गणीदार, देणगीदार, भक्त अंगण यांनी सर्वांनी साथ देऊन अशीच साथ आम्हाला उद्यापासून होणारा गणेशोत्सव दिनांक 7/9/2024 ते 17/9/2024 या दिवशी या कालावधीमध्ये आपण सर्वांनी पार पाडावा. मी आपणा सर्व भक्तांना विनंती करतो. धन्यवाद. बाप्पा मोरया.
हा मंडप बघू शकता इथे. आता थोड्याच वेळाने आपले बाप्पा या मंडपात विराजमान होणार आहेत. आणि हे बघा, बाप्पा इथे दरवाजापर्यंत आलेले आहेत. तर मित्रांनो, ही 14 फूट उंच असलेली भव्य अशी गणेश मूर्ती आहे आणि ट्रॉलीवरती आहे. आणि ट्रॉलीवरनं ही मूर्ती आत आणणं शक्य होणार नाहीये, कारण का ही जी एंट्रीची उंची आहे ना ती खूप कमी आहे. तर काय आहे की आता ही मूर्ती हे मंडळाचे कार्यकर्ते उचलणार आहेत आणि या दरवाज्यातनं घेऊन येणार आहेत. आणि हे उचलून इथून आणणं ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण का जेव्हा मूर्ती इथे दरवाजाच्या जवळ येईल तेव्हा खाली वाकायला लागणार आहे आणि ते खूप अवघड आहे. खाली वाकून एवढी जड मूर्ती पुन्हा ती उचलून आतमध्ये नेणं हे खूप अवघड असणार आहे. तर हे मंडळाचे कार्यकर्ते ही कशा प्रकारे ही मूर्ती आतमध्ये आणणार आहेत ना ते आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. तर मित्रांनो, गणपती आलेला आहे, ऑलमोस्ट आलेला आहे. येस येस, आला आला आलाय. हे पडलं बघ कोणाचं तरी, एक मिनिट.
ट्रॉली उचलणाऱ्यांपैकी ना कोणाचं तरी इथे ना सोन्याचं ब्रेसलेट पडलं आणि ते मला सापडलं, तर ते मी इथे मंडळाच्या कार्यकर्त्यांकडे सुपूर्द केलं. नंतर मग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी माईकवरती अनाऊन्समेंट केली आणि ज्याचं ब्रेसलेट होतं त्याला ते पुन्हा ओळख पटवून रिटर्न केलं.
ही मूर्ती बघताय तुम्ही मगातपासून किती सावकाशपणे आणि एकदम सांभाळून या मूर्तीचं सगळं करावं लागतंय. त्याचं कारण का माहिती आहे की आपण जेव्हा गणपती बघतो, मोठे मोठे गणपती बघायला जातो, तर तेव्हा मंडपामध्ये दोन मूर्त्या असतात, म्हणजे एक मोठी मूर्ती आणि एक छोटी मूर्ती. म्हणजे मोठी मूर्ती जी असते ती शोभेची मूर्ती असते आणि छोटी मूर्ती असते ती पूजेची मूर्ती असते. तर या मंडळाच्या बाबतीत खासियत अशी आहे की ही जी मोठी मूर्ती असते ना तीच शोभेची मूर्ती आणि तीच पूजेची मूर्ती, म्हणून जरा लक्षपूर्वक कामगिरी करावी लागते या गणपतीच्या आगमनाच्या वेळेला आणि गणपतीला मंडपात नेताना खूप दक्षता बाळगावी लागते. आता तुम्ही मुंबई सेंट्रलच्या राजाच्या भव्य असा असलेला आगमन सोहळा पाहिलात.
तर बाप्पा आपल्या मंडपात आलेले आहेत आणि थोड्याच वेळात आपल्या आसनावरती ते विराजमान होतील आणि पुढचे 10 दिवस हे बाप्पा याच मंडपात असतील. तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या बाप्पाच्या दर्शनासाठी नक्की या. इकडचा पत्ता आहे BIT Chawl, Belasis Road, Mumbai Central. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात पहिले सबस्क्राईब करा.